नमस्कार, मी doctor Amruta Kulkarni. Christmas, new year आपलं सेलिब्रेशन झालेलं आहे, आपल्या वेकेशन्स असतील, ट्रीप, हे सगळं संपलेलं आहे आणि आता परत बॅक टू नॉर्मल यायची वेळ झालेली आहे. आणि या सगळ्यामध्ये आपलं बाहेरचं खाणं, अवेळी जेवण, जंक फूड, फास्ट फूड हे सगळं भरपूर झालेलं असल्या कारणाने वजन वाढलेलं असणार आहेच. आता एक साधं सोपं तुम्हाला सांगते की तीन दिवसामध्ये हे वाढलेलं वजन कसं कमी करायचं. मग तुम्ही ते तीन किलोपर्यंत सुद्धा कमी करू शकता. दोन तीन किलो वजन तर वाढलेलं असणारच आहे नाही का, कारण क्रिसमसपासून हे जे चालू आहे, सगळ्या सुट्ट्या चालू आहेत, आपले पार्ट्या चालू आहेत, वेकेशन चालू आहे, ट्रिपला जाऊन आलो आहे आणि या सगळ्यानंतर आता जो एवढा आपण वाढवलेला आहे वजन, हे कसं कमी करायचं, तर तीन दिवसामध्ये तीन किलोपर्यंत वजन कमी करू शकता, Body detox करू शकता आणि हे टेम्पररी वाढलेलं वजन असतं, त्यामुळे कमी व्हायलाही फार वेळ लागत नाही. तर आता तुम्हाला मी सांगितलेल्या टिप्स लक्षात ठेवायच्या आहेत आणि तुम्ही हे वजन कमी करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, पहिला मुद्दा जो आहे की तुम्हाला पाणी हे दिवसभरात तीन लिटर प्यायचं आहे. दीड लिटरच्या दोन बाटल्या भरून ठेवा आणि मोबाईलमध्ये अलार्म लावून दर एक तासाने तुम्ही एक ते दीड ग्लास पाणी पिऊ शकता. या रेटने तुम्हाला तीन लिटर पाणी दिवसभरात संपवायचं आहे. लक्षात ठेवा, Body detox करण्याचा सगळ्यात सोपा आणि महत्त्वाचा मार्ग म्हणजे पाणी भरपूर पिणं. आणि तुम्ही जेवढं पाणी पिता तेवढं ते एक तर लोकं काय म्हणतात की सारखं वॉशरूमला जावं लागतं. जेव्हा तुम्ही सारखं वॉशरूमला जाता तुमच्या बॉडीवरची अनावश्यक सूज जी असते, चरबी जी असते ही कमी होते आणि बॉडी खूप हलकी वाटायला लागते. चरबी फास्ट बर्न व्हायला सुरुवात होते आणि म्हणूनच हे युरिनच्या द्वारे सगळी बाहेर निघून जाते. त्यामुळे पाणी भरपूर प्यायचं आणि वॉशरूमला कितीही वेळा जावं लागलं तरी सुद्धा ती चांगली गोष्ट आहे, कारण यामुळे तुमचं वजन फास्ट कमी होणार आहे. त्यामुळे हे लक्षात ठेवा की तीन लिटर पाणी दिवसभरात प्यायचंच आहे. आणि या व्यतिरिक्त दुपारी आणि रात्री जेवणानंतर अर्ध्या तासाने तुम्हाला फास्ट weight loss drink घ्यायचं आहे. आता हे ड्रिंक कसं बनवायचं हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे जे काही फास्ट weight loss drink आहे आपल्या घरातल्याच पदार्थांनी बनवायचं आहे आणि खूप इफेक्टिव्ह आहे जर तुम्हाला फास्ट वेट लॉस करायचा असेल तर. आता हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, लिक्विड्स जास्तीत जास्त घ्या. म्हणजे काय तर सॉलिड फूड या तीन दिवसामध्ये अवॉइड करा आणि लिक्विड जसं भाज्यांचं सूप, ताक, नारळ पाणी, वेगवेगळे घरी बनवलेल्या फळांचं, ताज्या फळांचा रस साखर न घालता, तर हे तुम्ही जास्तीत जास्त घेऊ शकता. आमटी घेऊ शकता, आपण जी रेग्युलर आमटी बनवतो ती घेऊ शकता. यानंतर भाज्यांचं सूप हे सगळ्यात सोपा उपाय आहे जर तुम्हाला फास्ट वेट लॉस करायचा आहे. आता या तीन दिवसात जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल ना, तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये सूपच घ्या, दुपारच्या जेवणामध्ये सुद्धा सूप घेऊ शकता. यानंतर बॉईल केलेल्या किंवा सॉते केलेल्या भाज्या घेऊ शकता, फळं घेऊ शकता, हे जास्तीत जास्त घ्या. आणि हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा, कार्बोहायड्रेट्स पूर्णपणे बंद करा. म्हणजे तीन दिवसांसाठी पोळी, चपाती, भाकरी, भात हे अजिबात घेऊ नका. त्याऐवजी काही घेऊ शकता तर तुम्ही मिक्स धान्याचं थालीपीठ घेऊ शकता. म्हणजे ज्वारी, बाजरी, सोयाबीन, ओट्स ना जे काय तुमच्याकडे असतील पिठं ही मिक्स करायची, त्याची थालीपीठ बनवायचं, त्याच्यामध्ये भरपूर भाज्या घालायच्या आणि हे एक थालीपीठ आणि दही तुम्ही खाऊ शकता. या अजून ऑप्शन काय काय आहेत तर मिक्स डाळींचा डोसा घेऊ शकता, मुगाची डाळ, पिवळी मुगाची डाळ या सगळ्याचा डोसा, उडीद डाळ असेल ह्या सगळ्याचा डोसा बनवून खाऊ शकता. धिरडी म्हणजेच घावन ज्याला आपण म्हणतो, आजकाल चिला असं त्याला नाव आहे, तर ओट्स, बेसन, नाचणी, राग म्हणजेच रागी या सगळ्याचा तुम्ही चिला किंवा धिरडं बनवून खाऊ शकता. आणि हे बेस्ट ऑप्शन आहे. कार्ब याच्यामध्ये म्हणजे काय म्हणू शकतो आपण त्याला, कॉम्प्लेक्स कार्ब आहे, त्यामुळे वजन फास्ट कमी व्हायला मदत होते आणि भूक लवकर भागते. त्यामुळे भाज्या यामध्ये भरपूर घाला. लक्षात ठेवा, जेवढ्या जास्त कार्ब्स तुम्ही अवॉइड कराल तेवढं फास्ट वेट कमी होईल आणि जेवढे जास्त तुम्ही फायबर्स म्हणजेच भाज्या, पालेभाज्या ॲड कराल तेवढं फास्ट वेट आणि फॅट कमी व्हायला मदत होईल. आणि आपल्याला तर तीन दिवसात वजन कमी करायचं आहे. मध्ये जेव्हा ही भूक लागेल फक्त फळं खायची, भरपूर फळं खा. सफरचंद, पपई, डाळिंब, संत्री, मोसंबी हे तुम्ही खाऊ शकता, अननस खाऊ शकता. आणि फळं जेवढी भरपूर खाल तुमचं क्रेविंग्स कमी होतं आणि पोट लवकर भरायला मदत होते. त्यामुळे हे फक्त तुम्हाला तीन दिवस फॉलो करायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी एक तास फास्ट वॉकिंग करायला विसरू नका. आता या एवढ्या टिप्स पाळून सुद्धा तुम्ही तीन दिवसात तुमचं वाढलेलं तीन किलोपर्यंतचं वजन कमी करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आणि तुम्हाला जर आता हे सगळं आपण म्हणतो ना की या सगळ्याचं आपला पार्टी मूड आता संपलेला आहे, आपण परत नॉर्मल लाईफला आलेलो आहोत, त्यामुळे हे सगळं आपल्याला तीन दिवसात कव्हर करायचं असेल तर या टिप्स पाळून तुम्ही नक्की करू शकता. लक्षात ठेवा, हा सस्टेनेबल वेट लॉस नसतो, त्यामुळे तीन दिवसामध्ये तुम्ही हे वजन फास्ट कमी करू शकता, तीन किलोपर्यंत सुद्धा कमी करू शकता. या सगळ्या टिप्स तंतोतंत फॉलो करा, तुम्हाला रिझल्ट नक्की मिळेल. आता व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार होते तुम्हाला की फास्ट weight loss drink कसं बनवायचं. ते की एक चमचा म्हणजे एक आपला टेबल स्पून जो असतो ना पोह्याचा चमचा, तो एक टेबल स्पून प्रत्येकी जिरे, आपले साधे जिरे घेतले तरी चालतील, बडीशोप आणि ओवा हे तिन्ही समप्रमाणात हे सगळं तुमचं जे ओव्हरवेट आहे ना हे कमी झाल्याचं तुमच्या लक्षात येईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फॉलो करा. धन्यवाद.